मनस्पर्शी कथामध्ये आपले स्वागत आहे. तू फक्त माझीच भाग 6.
रात्रीची वेळ. जान्हवी, राणी, मीराबाई या जेवायला बसलेल्या असतात. जान्हवी ही राणीला, राणी आता बस झालं, खूप सुट्ट्या झाल्या आहे तुझ्या कॉलेजला. उद्यापासून कॉलेजला जायला चालू कर. त्यावर राणी जान्हवीकडे पाहते. जान्हवी, पूर्ण जीवनभर काय घरीच राहणार आहे? राणी उत्तर देते, अगं पण ताई मला खूप भीती वाटत आहे. जान्हवी, आता कसली भीती? त्यांना जे पाहिजे होतं त्यांना ते भेटलं आहे. आता ते आपल्याला परेशान करणार नाही. मीराबाई ह्या राणीला, जान्हवी ताई बरोबर बोलत आहे राणी. आपल्याला असं भिवून कसं जमणार? तू गुपचूप उद्यापासून कॉलेजला जायला सुरू कर. राणी, ठीक आहे, जाते मी उद्यापासून कॉलेजला. मीराबाई यामध्येच, अरे हां जान्हवी, तुला सांगायचं राहूनच गेलं. ते आज बाबाच्या ऑफिसमधून HR वाले आले होते. काहीतरी फंडबद्दल बोलत होते. तुला तर माहितीच आहे मला या सर्वमधलं काहीच माहीत नाही. त्यामुळे ते उद्या परत येणार आहे. तर प्लीज उद्या तू त्यांच्याशी बोलणं कर. जान्हवी, हो आई, तू काळजी करू नको, मी बोलेन त्यांच्याशी. ती तिच्या आईला दिलासा देते. करण गेल्यापासून जान्हवीनेच आता पूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेतली होती. जान्हवीचे असे बोलणे ऐकताच मीराबाई यांना परत एकदा करणची आठवण येते आणि ते आपल्या डोळ्यातून अश्रू काढत आपल्या रूममध्ये निघून जातात. जान्हवी त्यांच्या मागे रूममध्ये जाते. राजवीर हा आपल्या रूममध्ये पंचिंग बॅगवर पंचिंग मारत असतो. तो खूप परेशान असतो. त्याला सतत जान्हवीचे हे प्रसंग आठवत असतात की कसे तिने त्याला न घाबरता उत्तर दिले होते. या गोष्टीचा तो सतत विचार करतो. त्याला ही गोष्ट आतूनच खात असते. दुसऱ्या दिवशी सकाळी माने यांच्या घरी मीराबाई या कर्मवीरला स्वतःच्या हाताने नाश्ता चारत असतात. तिथे जान्हवी येते. जान्हवी तिच्या बाबांना, बाबा आता कसे वाटत आहे? कर्मवीर त्यावर, बरे वाटत आहे जान्हवी. मीराबाई या जान्हवीला, राणी गेली का गं कॉलेजला? जान्हवी, हो आई, सकाळीच लवकर उठून गेली. जान्हवी थोडीशी अडखळत, आई बाबा, मला तुमच्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. मीराबाई, बोल बाळा, काय महत्त्वाचं बोलायचं आहे तुला आमच्याशी? जान्हवी, मी एक निर्णय घेतला आहे. मला माझे मास्टर नाही करायचे. मी मध्येच शिक्षण सोडत आहे. तिथे हे बोलणं ऐकताच कर्मवीर आणि मीराबाई हे आश्चर्यचकित होतात. कर्मवीर, हे काय बोलत आहे बाळा तू? मीराबाई देखील बोलतात, जान्हवी तू काय वेडी बिडी झाली आहेस का? काल रात्री तू राणीला समजावत होती की कॉलेजला जायचं, तुला असा निर्णय घेतला आहे. शिक्षण सोडून काय तू घरी बसणार? त्यावर जान्हवी, आई मी असेच नाही म्हटले की मी शिक्षण सोडून घरी बसणार आहे. मी असे म्हणत आहे की मी शिक्षण सोडून जॉब करेल. मीराबाई ह्या, काय जॉब करशील तू शिक्षण मध्येच असे सोडून? त्यावर जान्हवी म्हणते, आई मी कसलाही जॉब करायला तयार आहे. एका मॉलमध्ये सेल्स गर्ल म्हणून लागेल किंवा कॉल सेंटरमध्ये जॉब करेल. मी काहीही करायला तयार आहे. आई, मीराबाई या थोड्याशा चिंतेत, अगं पण मी आणि तुझ्या बाबांनी तुझ्यासाठी असा विचार केव्हाच नव्हता केला जान्हवी. जान्हवी म्हणते, तसे तर तुम्ही करणसाठी देखील काही वेगळा विचार केला होता. मला माफ करा आई आणि बाबा, मी असे बोलत आहे पण गरजेचं नसते की आपण जो विचार केला आहे तेच होणार. मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. मी जॉब करणार. करण तर या जगात नाही राहिला आणि आता तर बाबाची तब्येत देखील, यासाठी मला जॉब करायलाच लागेल. असे बोलून ती तिथून निघून जाते. मीराबाई आणि कर्मवीर यांचे चेहरे देखील आता थोडेसे तिच्या निर्णयाने मायूस पडलेले असतात. रात्रीची वेळ. राजीव देशमुख आणि सरिता देशमुख हे आपल्या गाडीने एका महत्त्वाच्या इव्हेंटवरून परतत असतात. राजीव देशमुख हे खूप चिडलेले असतात राजवीरवर, कारण त्या इव्हेंटमध्ये राजवीरची उपस्थिती असणं खूप महत्त्वाचे होते. सरिता त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करते. राजीव हे चिडून पटकन राजवीरला फोन लावतात. राजवीर हा आपल्या रूममध्ये एकटाच बसलेला असतो. तो अजून देखील जान्हवीचा विचार करत होता. जान्हवी का बरं घाबरली नसेल ते विचार त्याला परेशान करत होते. तेवढ्यात फोनची रिंग वाजते. तो फोन उचलतो. हा बाबा, बोला ना, काय झालं? त्यावर राजीव देशमुख, तू आमच्यासोबत त्या इव्हेंटला का नाही आला? राजवीर हा त्यावर, बाबा माझा मूड नव्हता. राजीव हे राजवीरला, अरे मूडवाल्या, तुला माहिती तरी आहे का तुझं त्या इव्हेंटमध्ये असणं किती महत्त्वाचं होतं ते? आपण पॉलिटिशियन लोक आहोत. आपलं जर या गोष्टींमध्ये मूड नसेल ना तर झालं आपलं काम. राजवीर उत्तर देतो, बाबा सध्या जर हा संपूर्ण देश पॉलिटिशियनच्या मूडवरच चालू आहे. तुम्ही काय काळजी करू नका. राजीव राजवीरला, तुला समजत कसं नाही? हा वेळ आणि तुझा ॲटिट्यूड खूप महत्त्वाचा आहे. तुझ्या पूर्ण खेळामध्ये एक महत्त्वाचा घोडा आहे. राजवीर, मग बाबा असे समजा तुमच्या या घोड्याचे आज मैदानामध्ये उतरायचा मूड नव्हता. असे बोलून राजवीर हा फोन कट करतो. राजीव सरिताला, आपला मुलगा खूप बावळट आहे. तू कोणतीच गोष्ट सिरियस नाही घेत. राजवीर परत जान्हवीच्या आठवणीमध्ये गुंतून जातो. थोड्याच वेळात त्याच्या रूममध्ये रवी येतो. रवी हा राजवीरला, अरे राजवीर, तुला आज मी सकाळपासून किती फोन ट्राय केले, तू एकही कॉल उचलला नाही. आज भेटायला सुद्धा आला नाही. काय झाले आहे तुला? त्यावर राजवीर हा रवीला, अरे रवी, मला ती मुलगी खूप परेशान करत आहे. रवी थोडा वेळ अरबडतो. मुलगी? कोणती मुलगी? तुझ्या आयुष्यामध्ये कोणती नवीन गर्लफ्रेंड आली आहे का? का कुणाला आणायचं आहे? राजवीर हा पटकन जान्हवीचं नाव घेतो. जान्हवी माने. त्यावर रवी म्हणतो, जान्हवी आणि ती पण तुझी गर्लफ्रेंड? पागल तर नाही झाला आहे ना तू? राजवीर हा रवीला, गर्लफ्रेंड वगैरे काही नाही रे, फक्त ती मला परेशान करत आहे. राजवीर हा त्याच्या डोक्याला हात मारत, इथे बसले आहे ती माझ्या मस्तकात. तिचा विचार काही केल्याने माझ्या मनातून जात नाही आहे. तिचे ते रागाने बोलणे, ती कशी माझ्यासोबत रागाने बोलत होती. आजपर्यंत कोणत्याच मुलीची एवढी हिंमत नाही झाली राजवीर देशमुखला असा आवाज चढवून बोलायची. माझ्या डोळ्यात डोळे घालून बोलायची. तिच्या डोक्यावर मी बंदूक ताणली होती. ती तेव्हा देखील मला आवाज वर करून बोलत होती. आत्तापर्यंत हर एक मुलगी माझ्याशी भीत आली आहे. दरवेळेस भीत आहे. पण ती का नाही? पण ती का नाही?
रवी म्हणतो, अरे सोड ना तिचा विषय, आपण फिरायला बाहेरगावी जाऊया आणि मस्त मजा करूया. राजवीर त्याला, नाही रवी, सध्याच नाही. मला ती गोष्ट परेशान करत आहे तर या गोष्टीचा इलाज तर करणंच पडेल. दुसऱ्या दिवशी सकाळी जान्हवी आपल्या खोलीत वर्तमानपत्र चाळत असते. ती त्या वर्तमानपत्रांमध्ये कुठे जॉबसाठी वॅकन्सी आहे का हे शोधत असते आणि सर्वांचे नंबर काढून त्यावर कॉल करत असते आणि दररोज 4-5 ठिकाणी इंटरव्ह्यू देण्यासाठी जात असते. हे काम ती सतत 4-5 दिवस करत असते. तिला असे पाहून मीराबाई या खूप चिंतित येतात. या सर्व गोष्टींमध्ये राजवीर हा तिच्यावर नजर ठेवून असतो. ती कुठे जाते तो देखील आपल्या गाडीने तिच्या पाठीमागे फिरत असतो. याची जान्हवीला भनकसुद्धा नसते. रात्रीची वेळ. देशमुख यांच्या घरी राजीव देशमुख हा कसला तरी विचार करत आपल्या सोफ्यावर बसलेले असतात. त्यावर सरिता, एवढा कसला विचार करत आहात तुम्ही? राजीव हे सरिताला, मी राजवीरचा विचार करत आहे. सरिता, आता काय नवीन केले माझ्या मुलाने? राजीव, नाही, सध्या काय केले तर नाही, पण मला असं जाणवत आहे की लवकरच काहीतरी करणार आहे. त्याच्या वागणुकीहून मला असं दिसून येत आहे. सरिता राजवीरला, आता काय करायचं बाकी आहे? एवढ्या मोठं संकट आताच आपल्यावरून गेलं आहे. राजीव हे सरिताला, मला तर असं वाटत आहे की अजून देखील राजवीर हा त्या प्रसंगातून बाहेर पडला नाही. जेव्हापासून माफीनाम्यावर साईन झाले आहेत तेव्हापासून तो थोडासा अस्वस्थ वाटतो. तो पहिल्यासारखा उत्साही वाटत नाही. मला तर हे समजत आहे की त्याला काहीतरी परेशान करत आहे. तेवढ्यात सरिता राजवीरला, तुम्ही बरोबर बोललात. मी पण थोड्या दिवसापासून त्याचं असं बघत आहे. तुम्ही म्हणाल तर मी आत्ता त्याच्याशी या गोष्टीवर बोलू? तिला म्हणतात, नाही नाही, आता सध्या काही बोलण्याची गरज नाही. जेव्हा वेळ येईल तेव्हा मी स्वतः त्याला बोलेल. सरिता, तुम्हाला काय वाटतं राजवीर कोणत्या गोष्टीने परेशान असेल? तुम्ही तर खूप बारकाईने विचार करता. राजीव, देव करो की जसं मला वाटत आहे राजवीरबद्दल तसं नसलं पाहिजे. जर तसं असेल जे संकट आपल्यावर येईल ते आपल्या दोघांच्या हाताबाहेर असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी माने यांच्या घरी जान्हवी अत्यंत गाढ झोपेत असते. तेवढ्यात मीराबाई ह्या तिच्या खोलीत येतात आणि जान्हवीला झोपेतून उठवतात. जान्हवी बाळा उठ, सकाळचे 9 वाजले आहेत, उठ बाळा लवकर. मीराबाई यांचे बोलणे ऐकताच जान्हवीची झोप उघडते आणि ती मीराबाई यांना, काय काय म्हटली आई तू? किती वाजले? 9. अगं मी तुला म्हटले होते ना मला सकाळी लवकर उठव, मला आज जॉबच्या इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. बाळा मला माहीत आहे, पण तुझ्या फोनवर मेसेज आला होता की तुला उशिरा जायचं आहे, त्यामुळे मी तुला जागवलं नाही. मीराबाई ह्या जान्हवीला, बाळा तुला कसं जमेल हे दोन दोन जॉब, कसं ॲडजस्ट करशील? त्यावर जान्हवी, आता आई जे काय करायचं आहे ते मलाच करायचं आहे. मी करेल माझं ॲडजस्ट, तू काळजी नको करू. तू फक्त बाबांच्या तब्येतीची काळजी घे आणि स्वतःची देखील. मीराबाई या जान्हवीच्या गालावर हात ठेवून, बाळा.
हो, मी तुला लहानपणापासून परीसारखं ठेवलं आहे आणि आता तुझ्या मार्गावर जात आहे. या मार्गावर काटेच काटे आहे. त्यावर जान्हवी म्हणते, आई तुझ्या गोष्टीची फिकर नको करू. ज्याने हे काटे आपल्यासाठी पसरवलेले आहे त्याला ते काटे एका दिवशी टोचतील. कर्मवीर हे नाश्ता करत असतात. नाश्ता करता करता त्यांना करणची आठवण येते की कसे करण त्यांच्या तब्येतीची काळजी घेत होता. दररोज सकाळी तो त्यांच्यासोबत त्यांना वर्कआउट करायला लावायचा. बाबा तब्येतीची काळजी घेत जा असे तो सतत त्याच्या बाबाला आठवण करून द्यायचा. त्याचा आठवण काढताना कर्मवीर त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. दुपारच्या भर उन्हात जान्हवी आपला इंटरव्ह्यू देऊन घरी परतत असते. आज देखील राजवीर तिचा पाठलाग करत होता. पण तर आज राहवलंच नाही. तो फुटपाथवरून चालत असताना त्याने सरळ गाडी तिच्या कडेला लावली आणि तिला आवाज दिला. ते आवाज ऐकताच जान्हवी थांबली आणि पाठीमागे वळली. राजवीर आपल्या गाडीतून उतरत तिच्या दिशेने आला. त्याच्या हातात बंदूक होती, पण जान्हवी जराही घाबरली नाही. त्याला तिला मोठ्या आवाजात विचारलं, तुला माझी भीती का वाटत नाही? जान्हवी त्याच्या नजरेला नजर टाकून, मी तुला का घाबरू? तू आहेस तरी कोण? राजवीर हा जान्हवीला, मी राजवीर देशमुख आहे. मी काहीही करू शकतो. त्यावर जान्हवी म्हणते, जास्तीत जास्त काय करू शकतो मला भीती दाखवायला? राजवीर, मी तुला आत्ताच्या आत्ता मारून टाकू शकतो. जान्हवी त्याला म्हणते, बस, तू मला मारून टाकू शकतो, पण तुला हे माहीत नाही की मारणाऱ्यापेक्षा वाचवणारा हा खूप मोठा असतो. एक ना एक दिवस सर्वच मरणार आहेत. जर देवाने माझा मृत्यू तुझ्या बंदुकीने लिहिला असेल तर मी कशाला घाबरू? घाबरला तर तू पाहिजे. तुझ्यासाठी देवाने कसला मृत्यू लिहिला असेल या विचाराने. आणि हा अजून एक गोष्ट, तुझे हे प्रत्येक गोष्टीवर मरायच्या धमक्या देत असतो ना या बंदुकीच्या जीवावर, कधी वेळ भेटला तर स्वतःच्या आतमध्ये झाकून बघ. तुला एक भित्रा माणूस भेटेल जो की जिवंत माणसाचा सामना करू शकत नाही. बंदुकीच्या जीवावर जगणं हे काय बहादुरी नाही. कधीतरी बिना सिक्युरिटीचा आणि बिना बंदुकीचा घराच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न कर. अरे प्रयत्न सोड, तुला याचा विचार जरी आला ना तुझे हातपाय थरथरायला लागतील. असे बोलून जान्हवी तिथून निघून जाते. तिचं असं बोलणं हे राजवीरच्या काळजाला लागलं होतं. तो एकटक जान्हवीला जाताना पाहत होता. जान्हवी घरी आल्यावरही आपल्या रूममध्ये शांतपणे बसलेली असते. तेवढ्यात तिच्या रूममध्ये राणी येते. राणीच्या हातात एक मोठा डब्बा असतो. तो डब्बा ती जान्हवीला देते. हे घे ताई, हे उघड. त्यावर जान्हवी राणीला, काय आहे हे? राणी उत्तर देते, ताई करण दादा आणि मी तुला एक सरप्राईज गिफ्ट तयार केलं होतं. तर हे करण दादाचं गिफ्ट आहे तुझ्या बर्थडेसाठी. जान्हवी ते गिफ्ट उघडते. त्यामध्ये एक नवीन मोबाईल फोन असतो. ती तो फोन सुरू करते तेव्हा तिला त्या फोनमध्ये एक व्हिडिओ सापडतो. तो व्हिडिओ करणचा असतो. करणने त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये तो जान्हवीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतो.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा जान्हवी, सतत हसत खेळत राहा. तो व्हिडिओ पाहता जान्हवी आणि राणी अतिशय रडायला लागतात. काही केलं त्यांचे हे रडू थांबतच नसते. रात्रीची वेळ, राजवीर हा आपल्या घरी परततो. सरळ त्याची गाडी पार्क करून आपल्या वडिलांकडे जातो. त्याचे वडील हे खुर्चीवर बसलेले असतात. राजवीर हा त्याच्या बाबाला बघताच, बाबा मला तुमच्याशी बोलायचे आहे. त्यावर राजीव देशमुख बोलतात, बोल ना बाळा, काय बोलायचं आहे तुला माझ्याशी? राजवीर म्हणतो, बाबा मी फक्त तुम्हाला एक सांगायला आलो आहे की मी आजपासून कुठेही बाहेर जाताना ही बंदूक आणि सेक्युरिटी सोबत नेणार नाही. असे बोलून तो बंदूक त्यांच्या टेबलवर ठेवतो. त्याचे हे बोलणं ऐकताच राजीव देशमुख हे त्याला एकटक बघत असतात. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.